नमस्कार, मी अक्षता. स्वागत आहे तुमचं Akshata's Recipe मध्ये. आज आपण झणझणीत आणि चमचमीत kolhapuri chicken masala कसा करायचा हे पाहणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात.
आज मी तुम्हाला एकदम परफेक्ट पद्धतीने kolhapuri chicken masala कसा करायचा हे दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. अर्धा किलो चिकन स्वच्छ पाच ते सहा पाण्याने धुवून घेतलेलं आहे. इथे मी मसाल्याची तयारी करून घेते. अर्धा वाटी खोबरं परतायला टाकलेलं आहे. याला छान खरपूस रंग येईपर्यंत परतायचा आहे. हे बघा, एक ते दोन मिनिटे झालेली आहेत. आता मी यामध्ये थोडीशी खसखस टाकत आहे, थोडेसे पांढरे तीळ. हे आपल्याला छान दोन ते तीन मिनिटे असंच परतायचं आहे. हे बघा, हे छान प्रकारे परतलेलं आहे. आता मी याला मिक्सरमधून बारीक पावडर करून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला याचं मिश्रण करून घ्यायचं होतं. याच्यामध्ये अजिबात पाणी टाकलेलं नाहीये. अशा प्रकारे हे आपल्याला वाटून घ्यायचं होतं. आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर मी त्यात तेल टाकत आहे. तेल गरजेनुसार टाका. आता एक वाटी बारीक चिरलेला कांदा मी यात टाकत आहे. याला छान लालसर रंग येईपर्यंत परतायचं आहे. हे बघा, हलकासा रंग यायला सुरू झालेला आहे. आपला कांदा परतला आहे. आता मी यामध्ये आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकत आहे. अर्धी वाटी पेस्ट मी यात टाकलेली आहे. याला पण दोन ते तीन मिनिटे परतायचं आहे. दोन ते तीन मिनिट झालेली आहेत. आता मी यात एक वाटी टोमॅटो प्युरी टाकत आहे. साधारण छोटे दीड टोमॅटो मी या, यात टाकत आहे. म्हणजे दीड टोमॅटोची प्युरी करून मी यात टाकलेली आहे. आता याला झाकण ठेवून मी पाच ते सहा मिनिटे स्लो फ्लेमवर शिजवून घेणार आहे. हे बघा, पाच ते सहा मिनिटे झालेले आहेत आणि आपल्या या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. इथे मी मसाल्यामध्ये दोन इलायची, जावित्री, मिरे, दालचिनी आणि शहाजिरे घेतलेले आहेत, ते मी यात टाकत आहे. मिक्स करून घेऊयात. आणि आता जो आपण मसाला वाटला होता तो पण मी यात टाकत आहे.
याला पण आपण मिक्स करून घेऊयात. आता याला तेल सुटेपर्यंत आपल्याला असंच परतायचं आहे. आता आपण यामध्ये हळद पावडर, चिकन मसाला पावडर, काळी मिरची पावडर आणि लाल मिरची पावडर टाकत आहोत. हे सर्व मसाले एकजीव करून घ्यायचे आहेत. मसाले करपू नये याची पण काळजी घ्यायची आहे. झाकण ठेवून मंद आचेवर मसाल्याला तेल सुटून द्यायचं आहे. हे बघा, आपल्या मसाल्याला किती छान तेल सुटत आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी यात स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन टाकत आहे. मिक्स करूयात. हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये मी कोमट पाणी टाकत आहे. चिकन शिजे इतपत पाणी टाकायचं आहे. मस्तपैकी सर्व हलवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि आता झाकण ठेवून चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटे आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे.
हे बघा, पंधरा ते सतरा मिनिटे झालेली आहेत आणि आपलं चिकन शिजलेलं आहे. मी चेक केलेलं होतं, मा हे चिकन पंधरा मिनिटात शिजलेलं आहे. कधी कधी चिकनला वीस मिनिटेसुद्धा लागू शकतात. पंधरा ते वीस मिनिट सहसा चिकन शिजून जातं. हे बघा, किती छान आपला चिकन कोल्हापुरी मसाला दिसत आहे. तुम्ही पाहू शकता, खूप छान झालेला आहे. कलर पण खूप सुरेख आलेला आहे. आता मी यात लास्टला कसुरी मेथी ॲड करत आहे. हे ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी चालेल. मिक्स करून घेऊयात. अतिशय टेस्टी असा kolhapuri chicken masala बनून रेडी झालेला आहे. हे तुम्ही भाकरी, रोटी, नान कशासोबतही खाऊ शकता. आता यावरती मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे आणि दोन मिनिटे झाकण ठेवून मी परत एक वाफ काढून घेत आहे. हे बघा, आता परफेक्ट आपला कोल्हापुरी स्टाईल चिकन मसाला बनून तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील.